Hello, Namaste, good morning guys. आज मी सकाळ सकाळी व्लॉग स्टार्ट केलेला आहे, जस्ट because की ना संध्याकाळी मला ना जीन्स, शूज, जे जे माझ्या वस्तू राहिले ना ते आणायला जायचं आहे. तर बघू, पप्पांना पण वाटतं शूज घ्यायचे, सँडल घ्यायची आहे. सो संध्याकाळी भेटते मी तुम्हाला. आता प्लॅन असा आहे ना की दिवसभरचा टाईम आता नाही भेटणार आहे. सो जे पण आता हे थोड्या दिवसामध्ये क्लिअर करायचं आहे, शॉपिंग बोला, बॅग वगैरे भरणं बोला, जे पण असेल ते. तर मग आता मी फ्रेश होते आणि रेडी होते, मी ऑफिसला जाते. संध्याकाळी मी पप्पांना बाहेरच भेटले, डायरेक्ट ऑफिसमधूनच पप्पांना मी भेटणार आहे आणि मग आम्ही जाऊ. त्या दिवशी मी ड्रेस वगैरे घेतले, पण मी त्या दिवशीचा व्लॉग नाही काढला, कारण की खूप घाई होती, खूप धावपळ होती आमची, म्हणून मी ते काय मला जमलंच नाही. म्हणून मग आज मी जाईल ना शूज वगैरे घ्यायला, जीन्स घ्यायला, टी शर्ट वगैरे घ्यायला, तर मग बघेल मी त्याचं, मी नक्की व्लॉग ट्राय करेल काढायचा आणि तुम्हाला दाखवेल. सो भेटूया संध्याकाळी. आज जर माझं जर सगळं शॉपिंग वगैरे झाली तर मी आज बॅग पॅक, पप्पा खुश की झा झालं, डन डन डन. सो भेटते संध्याकाळी.
A few moments later.
आता आम्ही चाललो माझ्यासाठी शूज बघायला, आता मग सँडल. तर किती सारा आम्ही फिरलो. मी डायरेक्ट ऑफिसमधून आले आणि पप्पा मला स्टेशनला भेटले.
इथे जेवण चांगलं आहे, पंजाबी हॉटेल पण
ओके, किती किती तीन चार दुकानं फिरलो आम्ही, पण माझ्या साईडचे शूज नाही,
चालेल.
माझ्या साईजचे शूज भेटलेच नाही. तर बघू आता अजून एक दोन दुकानं आहेत तिथं आम्ही बघू, भेटतंय तर ठीक आहे, नाही तर मग राहू. कसा अवतार झालाय दाखवते मी तुम्हाला, जर मला जर भेटलं ना तुम्हाला दाखवते. आता इथे एक दुकान आहे, आता बघू इथे भेटलं तर ठीक.
आतमध्ये जातो, भेटेल तिकडून.
साढ़े तीन सौ हो गया, अभी बढ़ा दिया, एक साल हो गया.
बघ आतमध्ये घुस, सांगतो.
काका, अशामध्ये शूज आहेत काय?
कसे येणार?
नाही,
अच्छा नाही, नवीन भी रहेगा.
इथे पण ना अशामध्ये नाही ना. अशात आहे शूज?
हो आहे, पण अशी सेम नाही ना, अशी बाटा कंपनीची आहे, अशी फॅट कंपनीची आहे.
कसे आहे ना? नाही, पण कट असा नाहीये का?
हे आहे ना,
असं जसं मला पाहिजे असं वरपर्यंत आहे काय?
वापरत आहे ना, ठीक आहे. बाटाची पण आहे ना, अशी आहे ना.
नाही नाही नाही, नको.
हम्म. काय फॅट कंपनी येणार, पाच कंपनीची देऊ सातशे रुपये पर्यंत.
हा, कंपनी चालेल, ब्रँडेडच हवंय.
चालेल, कंपनी चांगली अशी. तुला किती दुकानात फिरून मला समजत नाही.
आपण वेगळी वेगळी क्वालिटी असते ना.
हा, माझी साईजच नाही भेटत आहे ना.
साईज नाही भेटत आहे तिला, मेन होत नाही. मग ते
हम्म
हो मग मग चांगलं वाटतं बेटा.
वाटते चांगली,
काय विचार कोणाला पण मला काय तुला चालायला जमतं ना.
पण मोठी वाटते काय?
नाही, बरोबर आहे. कुठे
हे
मग तुझे
मोठे
हे हे मोठं वाटतंय काय?
अरे ते चालतं ते काय आणि कंपनी ब्रँडेड कंपनीची आहे.
पप्पा आता बघताय स्वतःसाठी. माझी तिथं बघा आणि चांगले वाटतंय का गाईज? प्लीज मला सांगा तुम्ही कमेंट मध्ये.
हे उसको चोरी देना वाईट हो जाएगा.
कपडे घातले दादा.
पप्पानी ही वाली बघितलीये. पॅन्ट वाटते का पप्पा थोडीशी?
हो कारण ती पॅन्ट अशी लूक चांगलं वाटतं ना चालायला त्याला.
हा ओके, हा चांगले वाटते. हम्म हो,
पण तसं ही मागून ला पॅक राहिलेलं टेन्शन नाही. ती जर घेतलं तर वांदे नको आहे.
चालायला चालून बघा तुम्ही, कम्फर्टेबल आहे काय.
गरम है ना विकेसीची.
हे सहा सहा नंबर काढा.
हा सांग.
सात नंबर आहे ही. सहा नंबर.
आता एका ठिकाणी भेटलंय मला, आता बघू झालं तर ठीक आहे. ती पण थोडीशी लूज आहे.
बघू भेटतंय की नाही नाही तर मालाड फिरून झालेलं आहे.
<laughs> मालाड फिरून झालेलं आहे, आता कांदिवली वेस्ट मध्ये आलेलो आहे. आता बघू इथे काय होतंय.
कांदिवली ईस्ट पूर्ण फिरून झालेलं आहे.
हा कांदिवली ईस्ट पण झाले आहे फिरून. कांदिवली वेस्ट मध्ये छोटस दुकान आहे बघा, हे छोटस दुकान आहे.
आप्पा आप्पा पाडा झाला.
इथे आता मला भेटली आहे, तर बघू झालं तर ठीक आहे.
आप्पा पाडा फिरून झालेला आहे.
आपापाडा झालं, मालाड ईस्ट मालाड वेस्ट झालंय, कांदिवली ईस्ट झालेले आहे. तर बघू. फायनली मी शूज घेतलेले आहेत. पप्पाने पण शूज, पप्पा तुम्ही शूज घेतले का?
नाही
हा सँडल घेतलेली जी मी दाखवली ती वाली. आता बघू, आता नेक्स्ट टाइम परत त्याच दुकानात मला जायला लागणार, जेव्हा कधी मला घ्यायचं असेल ना तेव्हा. कारण की फिर फिर फिरली कितीतरी दुकानं मी फिरलेली माझ्या शूजसाठी, सो घेतलेले. तर बघू आता मला जीन्स घ्यायची आहे, तर जीन्स कुठे भेटेल तर ठीक आहे, नाही तर मग घरी.
One hour later.
आम्ही घरी आल्यावर विचार केला तर काय करायचं, तर पिझ्झा ऑर्डर केला. आता बघू पिझ्झा आला, त्यासाठी मग किती टायमापासून वेट करते, आता येईल आता येईल, आता आला, दाखवते मी तुम्हाला. हा बघा गाईज आमचा चिकन पिझ्झा.
कोणती झाली?
हम्म सो मी खाते.
चांगलं वाटलं शंभर रुपये ना.
जीन्स बघितली पण जीन्स अजून त्याच्याकडे नव्हती एवढी खास. तर दुसऱ्या दुकानामध्ये बघितलं, तो बोला दोन दिवस लागतील यायला, जशी मला पाहिजे जीन्स तशी. कारण की मला कपडे बोला शूज बोला, मला ना खूप फिरायला लागतं, माझ्या साईजचं नाही भेटत. एक तर मग मोठंच होणार, एक तर मग छोटंच होणार, असा प्रॉब्लेम आहे. खूप थकली, झोप येते.
बॅग भरायची आहे, नाही तर पप्पा खूप ओरडणार आहे. आली अजून फ्रेश पण नाही झाली, फक्त आली, फक्त केस वगैरे ओपन केले, बांधले वरती, बस. आता विचार चालू बॅग भरू, पण अजून जीन्स बाकी आहे, शूजचं काम झालेलं. शूज मी इतकी फिरली आहे ना, बापरे, मला पाहिजे तसे भेटतच नाही कोणत्या वस्तू. तर बघू. सो गाईज, ही आहे माझी बॅग. ही छोटूशी आहे, पण आहे ना याच्यात ना खूप सारा सामान, म्हणजे मला जेवढं हवं आहे ना तेवढं मावतं यार. छान. मी तुम्हाला पूर्ण पॅक करेन तर तुम्हाला दाखवेल. मला ही बॅग ना खूप आवडते, म्हणजे ना छोटूशी आहे पण त्यात ना सामान भरपूर राहतो माझा. माझे म्हणजे माझे तरी कपडे एकटीचे इनफ आहे. त्यात मी किती लास्ट टाइम पण माझ्या बहिणीचं लग्न होतं तेव्हा पण मी ना हीच बॅग घेऊन गेलेली. मस्त आपली आपली बॅग उघडा पाहिजे तेव्हा त्यातले कपडे काढा, भरा, कसे पण भरा, कोण काय बोलत नाही. पण इथून भरताना मी व्यवस्थित कपडे भरते, घडी बिडी घालून व्यवस्थित नेते. पण नंतर येताना सगळे माझे कपडे कोंबलेले असतात कधी कधी, म्हणजे एक हात कपडे असं मला घाई असेल तर भरेल. आता अजून माझी जीन्स बाकी आहे घ्यायची. आता जेवढे कपडे मी तेवढे भरून ठेवणार आणि जीन्स बाकी ना, जीन्ससाठी म्हणजे जेव्हा जीन्स त्यातल्या वरच्यावर ठेवून देईल मी. अजून दोन तीन टी शर्ट पण बाकी आहे माझे. Let's see. आता आपण बॅग पॅक करूया. ही बॅग छोटूशी आहे पण छान आहे, इथं सगळं मावतं. पहिले मला घडी करून हे करायला लागणार आहे. सत्यानाश. तर जीन्स जीन्स वाल्याकडे तर उद्या जाते. जीन्स बाकी आता फक्त मम्मा जीन्स वाल्याकडे जाईल, त्याला बघते देतो की नाही तुम्ही उद्यापर्यंत तरी. नाही दिली तर मग दुसरीकडे बघायचं. ये पप्पांच्या शिव्या खायच्या. अजून झाली नाही, अजून तू जीन्सच बघते. कोणी कुठे गेली का? अजून तू जीन्सच बघते. याला प्रेस करायची गरज नव्हती ना ग मम्मी?
कोणी पण दिली होती का?
नाही, ओढणी नाही दिलेली मी त्याला.
मग काय नाही करत.
हे वेगळं लागेल ना आपल्याला. डोकं खाजायला लागलं, आता समजतच नाही. ही जीन्स पण घ्यायचे बोलले पप्पा. साईडला ठेवते. फायनली आता चिऊच्या लग्नानंतर आता ती बॅग भरते मम्मी. एक्साइटेड. ला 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 ला. अशातलीच घ्यायची. सगळे घडून करून ठेवलेले परत विस्कटले मी.
याच्यावरच आतलं आहे. म्हणजे गाईज मी तुम्हाला ना कधी सांगेल माहितीये, या ब्लॉग मध्ये पण मी तुम्हाला सांग सांगितलेलं नाही, विचार केलेला मी सांगू, पण ना विचार नंतर काय की नको, मला ती मजा नाही राहणार. तुम्ही गेस करा आम्ही कुठे चाललोय. <laughs> नाही सांगणार मी, या ब्लॉग मध्ये पण नाही सांगितलं. मी तुम्हाला लास्टच्या ब्लॉग मध्ये म्हटलेलं की मी ना पुढच्या किंवा त्याच्या नंतरच्या ब्लॉग मध्ये सांगेल आम्ही कुठे चाललोय, पण आता तुम्ही गेस करा. फक्त चालले हे तर मी सांगितलंय, पण कुठे ना ते जाताना घालायचं नाही, पण कुठे ते तुम्ही गेस करा.
तो काय टी शर्ट आहे, पॅन्ट?
टी शर्ट साप अभी तो और दो टी शर्ट आएगा बिडू.
नवीन
हाँ
घेतले?
ऑर्डर केले. हा टॉप आहे ना, हा हा मला लय आवडताय.
हम्म.
तुम्ही ना काय लागले हो? आहे ना हा टॉप मला खूप आवडतो, खूप म्हणजे खूप एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे. तो हलवू नको तू जास्त बाबा.
जेवण करून स्वेटर शोधायचं, जेवण करून स्वेटर शोधायचं आहे,
<laughs>
नाही तर रात थंडीत आम्हाला काय करायचं.
मला माहिती तुम्ही लोक मला थंडीत नाही ठेवणार. मावेल काय ग?
ते ड्रेस आडवे ठेवून होते, आडवे ठेवतो गो तुझे ड्रेस.
हा
हा असं ठेव म्हणजे इस्त्री वाकडे नाही होणार.
मावणार नाही ना
गोंटी घेऊन घे.
<laughs> माझ्या कपड्याला सुद्धा तू गोंटेत टाकला तयार. छोटी बॅग सगळं मावतं, सगळं मावतं. पचका झाला माझा, माझ्या बॅगेत काय मावतच नाही. काय बघ बरोबर ठेवत होती ना मी, असं ठेवलं का मग हे असं जाईल ना आतमध्ये.
ठेव मग.
या काय इथे ठेवायचा, या का तुमच्या बॅगेत थोडी जागा देतो का?
आम्हाला जागा नाही.
मी काय घडी केली ग? अजून काय बाकी?
हा बॅग ही कशाला पप्पा घ्यायला सांगताय? कुठे घालणार? बोल नको कुठे घालणार, बोल नको कुठे घालणार. अजून तर दोन टी शर्ट. मी एक काम करते, मी ना अजून एक माझी दुसरी बॅग. <laughs> हसतेस काय? हे तर अजून बाकी जे मेन कपडे नाईट सूट ते बाकी ते त्याच्यात ठेवते मी.
ते इथे ठेव ना बेटा, नाही तर खालची बॅग खाली ना त्याच्यात बी ठेवू शकतो.
कोणती नवीन बॅग बनवली?
ती बॅग टांगायची ना खांद्यावरची,
हम्म हम्म.
चांगल्यातला ड्रेस आहे.
आता नाही, आता जागा नाही पुरत आम्हाला. याच्यात पॅकिंग, हे बी याच्यात पॅकिंग. फक्त घुसू दे काय नाही, ते एकदा बसले ना ते खाणार बरोबर.
हम्म.
मला माहिती माझे कपडे ना लय डेंजर आहे. त्याच्यात सगळे इनरवेअर, माझा मेन टी शर्ट इथेच आहे. हा ना आतमध्ये ठेवायला पाहिजे. तो याच्यामध्ये माझे इयरिंग्स आहेत, लिपस्टिक आहे, लायनर आहे, अजून काय रबर वगैरे जे मला तिथे यूज होणार वस्तू, सगळ्या वस्तू याच्यात ठेवते ना.
ही पुढेच ठेव याच्यातच.
अजून आता हे तर आता फक्त मी भरलेलं आहे, याच्यात अजून काय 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 ऍड होणार आहे. हा इनरवेअर ते पण ठेवायचे, ते नंतर ठेवते. हे सॉक्स बघू आता थोडस आहे. जर टी शर्ट वगैरे येतील माझे ते मी ठेवणार. नंतर जर मला जर जीन्स भेटली बाय चान्स तर मग मी जीन्स टाकेल याच्यात, आणि जर नाही भेटली तर मग स्किप करेल जीन्स, नाही घेणार मग जाऊ दे. कारण की त्या एका जीन्समुळे मला खूप बॅग कधीपासून रखडली, भरायची भरायची भरायची. असं काय टाणा. माझी बॅग झाली आहे रेडी. आणि हे तर काय मी आता ट्रॅव्हलिंगसाठी घालणार आहे, त्यासाठी मी काढून ठेवलं टी शर्ट आणि हे. सो माझी बॅग झाली रेडी.
चेन बघून लावते, नीट लाव
चेन बघून लावते. वजन फक्त नको व्हायला, बाकी मी माझं असं ना किती पण मी कपडे भरू दे पण वजन नाही व्हायला.
हळूहळू.
टन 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 टन. झाली माझी बॅग रेडी. दूध पिते.
मी ना हे कसं बनवतात काय त्याचं ना मी ना शॉर्ट्समध्ये टाकलेलं आहे. म्हणजे दूध, चणे, काजू, बदाम सगळं वाटून त्यात मिक्स करून प्यायचं. स्वतः झाली बॅग वगैरे पॅक. आता टी शर्ट बाकी माझे दोन आणि जीन्स. जीन्स जर आली तोपर्यंत नवीन, तर मग जीन्स. खूप असं ना एक्सायटेड आहे की कधी झालं कधी झालं, वाव. पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला काय वाटतं मी कुठे जात असेल. गेस करून मला नक्की सांगा तुम्ही कमेंट्समध्ये. ओके, सो आजचा व्लॉग इथे संपवते मी. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, see you, take care. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. Bye bye.